हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या एकवीस जून वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे योगिनी एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्व हे वेगवेगळं असतं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तसेच या दिवशी उपवास केल्यामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी केलेल्या उपवासाचे महत्व अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन दिल्याचा फळा इतकं असतं, म्हणून या दिवशी सर्वजण आवर्जून उपवास करत असतात. या व्रतामुळे मोक्ष मिळतो, म्हणजेच जन्म मृत्यूच्या फेऱ्यातनं मुक्ती मिळते. योगिनी एकादशीचं व्रत केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते. या व्रतामुळे कुटुंबात सुख शांती नांदत असते आणि सर्व प्रकारच्या उपद्रवांचा नाश होतो असं मानलं जातं. तर हे व्रत केल्यामुळे आरोग्य चांगलं राहतं, सर्व रोग, दुखणं, आजार हे दूर होतात. तसेच या व्रताचे सुंदर स्वरूप, चांगले गुण आणि प्रसिद्धी मिळते असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी दान धर्म करणं याला सुद्धा अतिशय महत्व आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या शनिवारी योगिनी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण दोन विड्यांच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी असा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे सर्व कामात यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर असा हा दोन विड्यांचा पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या शनिवारी योगिनी एकादशीला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्रीपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही केला तरीही चालेल. विड्याची पानं ही धार्मिक आणि शुभ कार्यांमध्ये खूप महत्वाची मानली जातात. याला देवांचा वास असलेलं पान असं सुद्धा म्हटलं जातं आणि विविध धार्मिक कार्यांमध्ये जसं की पूजेमध्ये किंवा हवन असेल, शुभ कार्यामध्ये याचा उपयोग जो आहे तर तो आवर्जून केला जातो. या पानांशिवाय कोणतंही शुभ कार्य हे पूर्ण होत नाही. विड्याचं पान जे असतं तर ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून ते पूजेमध्ये अतिशय पूजनीय आहे. विड्याच्या पानांचा विविध भागांमध्ये वेगवेगळ्या देवतांचा वास असतो. जसं की पहा, पानाचं टोक जे असतं तर त्या टोकांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, मधोमध माता सरस्वती आणि देठांमध्ये भगवान विष्णू वास करतात आणि एकादशी तिथी ही तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित असते आणि म्हणूनच आपल्याला एकादशीला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करून सुद्धा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळते, तुमच्याकडे लक्ष्मी येते पण आलेली लक्ष्मी ही तुमच्याकडे स्थिर राहत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं पैसा हा निघून जात असेल, सतत तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि तो चांगला चालत नाही किंवा नोकरीमध्ये तुम्हाला भरभरून असं यश मिळत नसेल, घरामध्ये लक्ष्मी नांदत नसेल, सतत इतरांकडनं तुम्हाला पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं आहे, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या योगिनी एकादशीला करायचा आहे. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय अतिशय प्रभावी आणि साधा उपाय आहे. साधा, सोपा आणि अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला शनिवारी म्हणजेच उद्या योगिनी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे, नसेल तर थोडीशी हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये जर विष्णूंची मूर्ती असेल तर विष्णूंच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच, तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य जसं की केळी, पिवळ्या रंगाची मिठाई तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. भगवान विष्णूंना तुळशीपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा सकाळी तुम्ही पूजा केली आणि त्यानंतर तुम्ही दुपारी किंवा सायंकाळी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त उपाय हा आपल्याला देवघरासमोर करायचा आहे, त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. कारण आपण जी काही सेवा करतो किंवा जो काही उपाय करतो तर ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. दिवा हा आपला साक्षीदार असतो, त्यामुळे दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे, चांगलं घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं किंवा देठ नसलेलं असं पान घेऊ नका. एक चांगलं पाहून तुम्हाला विड्याचं पान घ्यायचं आहे, ज्याला खाऊचं पान किंवा सुपारीचं पान असं सुद्धा म्हटलं जातं. तर तुम्हाला विड्याचं पान घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून काढायचं आहे. त्यानंतर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे. एक काडी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या कुंकवाच्या गंधाने तुम्हाला त्या पानावरती ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे पान देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे. ठेवताना देठ हे देवाकडे येईल अशा पद्धतीने हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. विष्णूंची मूर्ती नसेल तर माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पानाला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळेला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे.
जर पठण करणं शक्य नसेल तर श्रवण करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळेला तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तसेच एकशे आठ वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि हे पान दिवसभर रात्रभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी रविवार आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि एक पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. पिवळ्या रंगाचा धागा नसेल तर पांढऱ्या रंगाचा धागा घ्या, त्याला थोडीशी हळद लावून तो धागा पिवळा बनवा आणि त्यानंतर त्या विड्याच्या पानाला तुम्हाला तो पिवळा धागा गुंडाळायचा आहे आणि त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा ते पान अभिमंत्रित होतं आणि ते पान तुम्ही जेव्हा तिजोरीमध्ये ठेवता तेव्हा पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागतो आणि आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत असतं. आपल्याला सर्व कामात यश मिळतं. घरातील पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर व्हायला सुरुवात होते. उद्योग व्यवसाय असेल तर तो सुद्धा चांगला चालायला सुरुवात होतो. इतका हा प्रभावी असा हा उपाय आहे. त्यामुळे तुम्ही उद्या नक्की योगिनी एकादशीला हा उपाय आवर्जून करा. तुमच्या घरामध्ये जर सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. जर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर पुरुषांनी हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर या दिवशी शनिवार आहे. योगिनी एकादशी ही शनिवारी आलेली आहे आणि शनिवार हा हनुमानांना सुद्धा समर्पित असणारा दिवस आहे. जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असतील, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला संकटांचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल तर संकटमोचक हनुमानांना तुम्हाला विड्याची दोन पानं अर्पण करायची आहेत आणि तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. जर या दिवशी आपण हनुमानांना दोन विड्याची पानं अर्पण करून हनुमान चालिसेचा पाठ केला तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकट अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि भगवान हनुमान हे आपल्यावरती प्रसन्न होतात. कारण हनुमानांना विड्याची पानं ही अत्यंत प्रिय आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल आणि त्यामुळे घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, अलक्ष्मी असेल, घरात दारिद्र्य हे संपायचं नाव घेत नसेल तर तुम्ही एक विड्याचं पान हे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. म्हणजेच आपल्या घराचा जो मुख्य दरवाजाचा उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. तर अशा पद्धतीने तुम्हाला विड्याच्या पानांचे हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते उद्या योगिनी एकादशीला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.